नमस्कार. पनीरच्या भाजीचा सुवास घरभर दरवळत आहे. रंग बघा काय मस्त आला आहे, बघताच खावीशी वाटत आहे. ही पनीरची भाजी तुम्ही घरी बनवली तरीही तुमचे फॅमिली मेंबर्स विचारतील की आज भाजी रेस्टॉरंटमधून ऑर्डर केली का. ह्यासाठी आपण ताजा इन्स्टंट मसाला बनवला आहे, त्यामुळे पनीरच्या भाजीला ऑथेंटिक चव आली आहे, सुपर टेस्टी झाली आहे. इथे आपण एक कांदा, एक टोमॅटो व एक सिमला मिरची चौकोनी आकारात कापून घेतली आहे. टोमॅटो व सिमला मिरचीच्या बिया काढून टाकल्या आहेत. ह्या पनीरच्या भाजीमध्ये कांदा, टोमॅटो व सिमला मिरची चौकोनी आकारातच असतात. पनीरही चौकोनी आकारात कापले आहे. कढाई पनीरमध्ये भाज्या चौकोनी आकारातच असतात. पनीरचे तुकडे लहान मोठे जसे तुम्हाला आवडतात तसे करू शकता. पनीरची भाजी बनवण्यासाठी ताजा मसाला बनवूया. त्यासाठी धने 2 मोठे चमचे, जिरे 2 छोटे चमचे, बडीशेप 2 छोटे चमचे, काळी मिरी 8 ते 10, 2 लाल सुक्या मिरच्या, मिरच्यांचे तुकडे करून घातले आहेत. हे सर्व मसाले लो फ्लेमवर 2 मिनिटे हलकेसे भाजून घेऊया. रंग बदलायला लागला की लगेच काढून घेऊया. ह्या मसाल्यामुळे ह्या भाजीची चव पनीरच्या इतर भाज्यांपेक्षा वेगळी येते, मस्त होते. हा मसाला जास्त प्रमाणात बनवला तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ही पनीरची भाजी बनवू शकता. भाजल्याचा सुवास येत आहे. मसाले जास्त भाजू नये, नाहीतर त्यांना कडवट चव येईल. काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात ओतूया. जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. ह्या मसाल्यानेच भाजी चवीला खूप छान लागते. मिक्सरच्या भांड्यात 4 टोमॅटोचे तुकडे जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने टोमॅटो जाडसर वाटले आहे. कढईत 2 मोठे चमचे तेल, 2 मोठे चमचे तूप गरम करूया. तूप आवडत नसेल तर तेल वापरू शकता. त्यात जिरे 1 छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर बारीक कापलेले 2 मोठ्या आकाराचे कांदे मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परफेक्ट परतून घेणे हे फार महत्त्वाचे आहे. हा गुलाबी रंगावर परतला आहे. आता ह्यात बारीक कापलेला लसूण 1 मोठा चमचा, बारीक कापलेले आले 1 मोठा चमचा, 2-3 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, हे व्यवस्थित परतून घेऊया. मसाला छान परतला तरच भाजीला चव छान येईल. मिरच्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. भाजी अजून सोपी करायची असेल तर लसूण, आले व हिरव्या मिरचीची पेस्ट घालू शकता. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्व साहित्य व्यवस्थित परतले आहे. ह्यात हळद अर्धा छोटा चमचा, 1 छोटा चमचा धने पावडर, काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा, आपण बनवलेला पनीर मसाला 3 मोठे चमचे. ह्या मसाल्यामुळे पनीरच्या भाजीला ऑथेंटिक चव येते. काश्मीरी लाल तिखटाने भाजीला रंग छान येतो. पाणी अर्धा कप. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटले आहे. मसाला व्यवस्थित परतला आहे. आता ह्यात वाटलेले टोमॅटो घालूया. चवीनुसार मीठ. टोमॅटोही तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. ग्रेव्ही 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण पनीर व भाज्या परतून घेऊया. एका नॉनस्टिक कढईत 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात सिमला मिरची, कांदा व टोमॅटो 1 मिनिट हाय फ्लेमवर परतून घेऊया. ह्या मऊ होऊ देऊ नये. हाय फ्लेमवर परतल्यामुळे भाज्या क्रंची राहतात. 1 मिनिटानंतर पनीरचे तुकडे, चिमूटभर मीठ, बनवलेला पनीर मसाला 1 मोठा चमचा. ह्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर भाज्यांमध्ये व्यवस्थित उतरेल व मसाला भाज्यांना छान कोट होईल. मिक्स करताना एक काळजी घ्यावी की पनीर तुटू देऊ नये. ग्रेव्ही मस्त परतली आहे, रंगही छान आला आहे, तेल सुटले आहे. भाज्या ग्रेव्हीमध्ये ओतूया. ह्या हलक्या हाताने मिक्स करूया. हे फक्त 2 मिनिटे शिजवून घेऊया, कारण भाज्या परतून घेतल्या आहेत व ग्रेव्हीही परतून घेतली आहे. ह्यात अर्धा कप गरम पाणी. थंड पाणी घातले तर भाजीची चव बिघडेल. ही भाजी घट्टच असते. 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊया.
भाजी हलवताना पनीर तुटू देऊ नये, मऊ असल्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. 2 मिनिटांनंतर ताजी मलाई 2 मोठे चमचे. मलाईमुळे भाजीचा आंबटपणा कमी होतो. 1 छोटा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया. बारीक कापलेली कोथिंबीर. शेवटी थोडेसे पनीर किसून घालूया. ह्या भाजीची ग्रेव्ही जाडसर व घट्ट असते. ही पनीरची भाजी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा. ही कढाई पनीर रोटी, चपाती, नान किंवा पुरीबरोबर खाऊ शकता. हॉटेल रेस्टॉरंटसारखा टेस्टी कढाई पनीर मसाला तयार आहे. ही स्पायसी छान लागते. ढाबा स्टाईल कढाई पनीर तयार आहे. ह्या पनीरच्या भाजीबरोबर अशा पद्धतीने तुम्ही रोटी बनवू शकता. त्यामुळे पूर्णपणे हॉटेलसारखी डिश तयार होईल. हॉटेलची रोटी आणि पनीरची भाजी खायला सर्वांनाच आवडते, त्यामुळे तुम्ही अशी रोटी नक्की बनवा. तयार आहे रेस्टॉरंट स्टाईल कढाई पनीर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.